नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Constipation म्हणजे काय आणि त्यावरती उपाय काय आहे, तर या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आता पाहूया Constipation म्हणजे काय. Constipation म्हणजे आपलं पोट व्यवस्थितपणे साफ न होणे, त्यालाच मराठीमध्ये मलावरोध असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, जर आपलं टॉयलेटला जाण्याची जी वारंवारता आहे ती जर कमी झाली तर कॉन्स्टिपेशनची समस्या उद्भवू शकते. तर चला मित्रांनो, आता कॉन्स्टिपेशनची लक्षणं काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आठवड्यातून दोन ते तीन वेळा फक्त जर टॉयलेटला होत असेल तर ते कॉन्स्टिपेशनचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर आपण जेव्हा टॉयलेटला जातो त्यावेळेस टॉयलेट करताना आपल्याला जर जास्त प्रमाणात ताण द्यावा लागत असेल, आपल्याला जोर लावावा लागत असेल तर ते सुद्धा कॉन्स्टिपेशनचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर जेव्हा आपण टॉयलेट करत असतो त्यावेळेस जर शौच कडक होत असेल, खडेखडे जर होत असतील, अतिशय एकदम सुकी टॉयलेट जर होत असेल तर ते सुद्धा कॉन्स्टिपेशनचं लक्षण असू शकतं. तर मित्रांनो, हे Constipation का होतं, त्याची कारणं काय आहेत ते पाहूया. Constipation होण्याची सर्वात पहिलं कारण आहे फायबरयुक्त आहाराची कमतरता. जर आपण आपल्या म्हणजे खाण्यामध्ये जर फायबरयुक्त पदार्थाचं सेवन कमी करत असू तर त्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशनची समस्या उद्भवू शकते. दुसरं कारण आहे, जर आपण पाणी कमी प्रमाणामध्ये पित असू तर त्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशनची समस्या उद्भवते. त्याचबरोबर आपण व्यायामाचा अभाव असेल आपल्या जीवनामध्ये, आपली हालचाल कमी असेल तर त्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशनची समस्या उद्भवते. कॉन्स्टिपेशनची समस्या कमी करण्यासाठी आज आपण एका आयुर्वेदिक प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्या प्रॉडक्टचं नाव आहे गंधर्वहरितकी चूर्ण. मित्रांनो, हे अर्कशाळा सातारा कंपनीचं येतं. या प्रॉडक्टची किंमत आहे एकशे पासष्ट रुपये. याचं वजन आहे शंभर ग्रॅम. मित्रांनो, हे चूर्ण काय आहे ते आपण पाहूया. गंधर्व म्हणजे एरंड आणि हरितकी म्हणजे हिरडा, या दोन पॉवरफुल आयुर्वेदिक कंटेंट पासून बनलेले हे औषध आहे. त्याचबरोबर यामध्ये सुंठ, सैंधव मीठ, काळं मीठ आणि लेंडी पिंपळी असे घटक सुद्धा यामध्ये आहेत. ओके, तर मित्रांनो, हे चूर्ण काय करतं, याचे फायदे काय आहेत? गंधर्वहरितकी चूर्ण हे आपलं पोट साफ करण्याचं काम करतं. त्याचबरोबर पोटामध्ये गॅसेस तयार होत असेल, अपचन असेल तर त्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं काम करतं. तर मित्रांनो, ही घेण्याची पद्धत काय आहे ते पाहूया आपण. गंधर्वहरितकी चूर्ण घेताना रोज रात्री जेवण झाल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा पावडर टाकायची आणि ती मिक्स करायची आणि घ्यायची आहे आपल्याला. सकाळी आपलं पोट नॅचरली पद्धतीने साफ होऊन जातं. जर आपल्याला पहिल्या दिवशी जर रिझल्ट कमी आला तर नेक्स्ट डे आपण एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन चमचे पावडर टाकायची आणि मिक्स करायचं आणि मिक्स करून ते घ्यायचं आहे. ओके मित्रांनो, हे घेताना काही काळजी आपल्याला घ्यायची आहे.
तर काही सूचना आहेत त्या मी सांगतो तुम्हाला. गंधर्वहरितकी चूर्ण हे गर्भवती महिलांनी अजिबात वापरायचं नाहीये. त्याबरोबर स्तनपान करणाऱ्या माता असतील तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय या चूर्णाचा वापर करायचा नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, गंधर्वहरितकी चूर्ण आपण जेव्हा पण वापराल तेव्हा प्रत्येक वेळी आपण डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच या चूर्णाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर जर कोणाला डिसेंट्री, डायरिया असे प्रॉब्लेम असतील तर त्यांनी सुद्धा डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे, त्यानंतरच हे चूर्ण वापरायचं आहे. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला गंधर्वहरितकी चूर्णबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि मी गंधर्वहरितकी चूर्ण वापरलं असेल याआधी तर तुम्हाला त्याचे काय फायदे झाले हे कमेंट करून कळवा. Thank you for watching.